नमस्कार, आज आपण बोलणार आहोत ऋषी पंचमीच्या पूजेचं महत्त्व आणि ती पूजा का करावी याच्यामागची खरी कथा तुम्हाला माहिती आहे का? ऋषी पंचमीची पूजा ही मासिक धर्मामध्ये लागणारे दोष यासाठी केली जाते. मला वाटतं ह्या पूजेची गरज आत्ताच्या काळात सगळ्यांनाच आहे, कारण हल्ली कोणीच मासिक धर्माच्या बाबतीमध्ये कोणतेही नियम पाळत नाहीत. अर्थात नवीन विचार, नवीन गोष्टी, नवीन ह्या सगळ्या गोष्टींमुळे पाळणूक करणं शक्यही होत नाही. पण जर आपण ठरवलं तर ह्या गोष्टी करणं अशक्य तर नक्कीच नाही आहे. पण ह्या गोष्टीमुळे लागणारे जे दोष आहेत त्या दोषामुळे तुमचं कर्म इतकं वाढत जातं की तुम्हाला ह्याचे सगळे जे त्रास आहेत ते तुम्हाला पुढच्या जन्मामध्ये किंवा पुढच्या आयुष्यामध्ये मिळणार आहेत. ह्या आपल्या मासिक पाळीमध्ये किंवा ह्या गोष्टींमध्ये ज्या गोष्टींची काळजी घ्यायची असते, ज्याच्यामध्ये कुठे स्पर्शात स्पर्श करू नये, स्वयंपाक बनवू नये, घरातील जिन्नसांना हात लावू नये, आपल्या पतीला स्पर्श करू नये, कुठल्याही ब्राह्मणाने आपला आवाज किंवा आपल्या बांगड्यांचा आवाज ऐकू नये, त्याच्या मंत्रांवरती त्याचा परिणाम होतो. आणि जेव्हा अशा गोष्टी होतात त्यावेळेस त्याचा दोष आपल्याला अत्यंत जास्त प्रमाणामध्ये लागतो. इतका बारकाईने अभ्यास हल्ली कोणी करत नाही, पण आपल्याकडनं कळत न कळत कधीतरी मंदिरामध्ये जाणं असेल किंवा आपल्यामुळे आपल्याला शिवाशिव झाल्यामुळे दुसऱ्या स्त्रीने मंदिरामध्ये जाणं असेल, अशा गोष्टी होतात आणि त्याचा दोष कळत न कळत का होईना आपल्याला लागतो. ह्या दोषामधनं सुटका करून घेण्यासाठी ऋषी पंचमीचं व्रत केलं जातं. जर का तुम्ही मासिक धर्मामधल्या गोष्टींची पाळणूक केली नाहीत तर तुम्हाला पुढ पुढचा जो जन्म आहे तो कुत्रीचा मिळतो, याचा शास्त्रामध्ये उल्लेख आहे. आणि तुमच्या पतीला जो आहे तो बैलाचा जन्म प्राप्त होतो. त्यामुळे आपल्या पुढच्या क्लेशामधनं सुटण्यासाठी ऋषी पंचमीचं व्रत नक्की करा. हे व्रत करायला फार वेळ लागत नाही, जास्तीत जास्त एक ते दीड तासाचं हे व्रत आहे आणि त्याच्यासाठी उपवास केला जातो आणि सप्तधान्य सप सात प्रकारच्या भाज्या एकत्र करून त्याचा नैवेद्य सप्त ऋषींना दाखवला जातो. सप्त ऋषींच्या पुण्याईमुळे आपल्याला मासिक धर्मातील अडचणी न पाळल्यामुळे जे काही दोष लागतात त्यातनं आपली सुटका होते. आणि जर का एक छोटं व्रत करून आपली ही सुटका होणार असेल तर आपण ते नक्कीच करायला पाहिजे, असं मी तुम्हाला विनंती करेन. या संदर्भामध्ये तुम्ही चातुर्मासाच्या पुस्तकामध्ये किंवा गुगलवर सुद्धा ऋषीपंचमीची जर कथा वाचली तर तुम्हाला याचा रेफरन्स नक्की मिळेल. त्यामुळे जिथे कुठे मंदिरामध्ये वगैरे कुठे ऋषीपंचमीची पूजा उपलब्ध असेल, तुमच्या नातेवाईकांकडे असेल तर तिथे जाऊन ही पूजा नक्की अटेंड करा. शक्य असल्यास गुरुजींना बोलवा, पण ही पूजा करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.